दोन जीवांचंप्रेम. हम्म. <laughs> Ayush Avni. Okay, so new part part आहे फोर. Avni आणि Avniची मम्मा खाली जातात टेरेसवरून आणि काही वेळाने Avniचे पप्पा घरी येतात. Avniची मम्मा त्यांना पाणी वगैरे देतात आणि Avni आपल्या रूममध्ये रडत असते. तर Avniचे पप्पा विचारतात Avniच्या मम्माला की Avni कुठे आहे ग? Avniची मम्मा बोलतात असेल आपल्या रूममध्ये काही कामात वगैरे. तर Avniचे पप्पा बोलतात अच्छा हो का, बरं असू दे. Avniची मम्मा बोलतात मग का बरं, काही काम वगैरे होतं का Avniकडे? हां. तर Avniचे पप्पा बोलतात दिसली नाही ना म्हणून विचारलं ग. Then Avniची मम्मा ह्यावर ठीक आहे बोलतात. काही वेळाने Avni बाहेर येते हॉलमध्ये आणि तसंच किचनमध्ये जाते. Avni बोलते आपल्या मम्माला, मम्मा आता काय नाही करणार ग असं काही, पण तू प्लीज पप्पाला काही सांगू नको ग. Avniची मम्मा बोलतात एक मिनिट बस तू इथे, मला ह्या विषयावर मला तुझ्याशी काहीतरी बोलायचं आहे. Avni मग ओके मम्मा बोलून बसते. Avniची मम्मा बोलतात कोण आहे तो मुलगा, एक दोन दिवसात कशी काय तुझी ओळख झाली ग? Avni बोलते क्लासमध्येच आहे माझ्या, ते सरांनी काहीतरी नोट्स वगैरे बद्दल सांगितले होते तर त्यावरूनच बोलणं झालं होतं, बाकी असं काय नाही झालं. <laughs> तर Avniची मम्मा बोलतात बरं ठीक आहे, तुझ्या मनात काही आहे का त्याच्याबद्दल? तर Avni बोलते नाही ग, फक्त आम्ही फ्रेंड्स म्हणूनच बोलतो, बाकी असं काही नाही आहे. तर Avniची मम्मा बोलतात हे बघ Avni, आजकाल जे काही चालू आहे ना ते तसं बघून कोणतेही पॅरेंट्स असू दे असंच रिॲक्ट करतील. हम्म? Avni बोलते हो मम्मा बरोबर आहे तुझं. Avniची मम्मा बोलतात हे बघ बेटा, हे मुलांशी बोलणं काही चुकीचं नाही आहे ग, पण जे होत आहे सध्या आता, जे काही घडत वगैरे बाहेर, त्यावरून प्रत्येकच पॅरेंट्सला फार काळजी असते आपल्या मुलीबद्दल, कळलं? तर Avni बोलते हो ग बरोबर आहे मम्मा तुझं. हम्म. Avni बोल Avniची मम्मा बोलतात तुझ्यासाठी आम्ही इतकं काही करत आहे आणि तू जर कधी कोणत्या वाईट मुलाच्या प्रेमात पडून काही झालं तर आमचं काय होणार हेच भीती आहे, बाकी काही नाही ग. Avni बोलते हो मम्मा कळते का मम्मा मला इतकं, म्हणून मी अजून कोणत्या मुलाशी बोलली नाही आहे, फक्त ह्या मुलाला सोडून. हां. <laughs> तर Avniची मम्मा बोलतात याच मुलाशी बोलण्याचं काही स्पेशल कारण असणार ना मग? तर Avni बोलते हा मुलगा खूप छान बोलतो, छान समजावून सांगतो ग, म्हणून मला बोलावंसं वाटलं तर बोलली मी. Avniची मम्मा बोलतात बरं ठीक आहे, पण बेटा काळजी घे स्वतःची, आपल्या कामात आपण राहायचं, इकडे तिकडे कोणत्याच गोष्टीमध्ये लक्ष द्यायचं नाही. हां. Avni बोलते हो मम्मा, नाही करणार असं काहीही. Avniची मम्मा बोलतात आणि मी काही पप्पाला सांगणार नव्हती पण रागात बोलून दिली. हम्म.
Avni बोलते, हो मम्मा माहिती आहे, पण खूप भीती वाटत होती मला. Avniची मम्मा बोलतात, आणि जरी पप्पाला सांगितली असती ना मी, तर तुझे पप्पा छानच काहीतरी समजावून सांगितले असते तुला ह्यावर. तर Avni बोलते, हो मम्मा माहिती आहे मला ते पण. हां. Avniची मम्मा बोलतात, तुला स्टडी वगैरे करायची असेल ना तर छान मनमोकळ्या मनानं स्टडी कर, कोणीच कोणाला काही सांगत नाहीये, ठीक आहे. Then Avni बोलते, okay mamma, I love you so much ग मम्मा. Avniची मम्मा बोलतात, I love you ग छोटूसं रडकं माझं बाळ. Avni छान हसत हसत किचनमधून आपल्या रूममध्ये चालली जाते. रूममध्ये जाताच फोन घेऊन Ayushला मेसेज करते. Avni बोलते, मला तुझ्याशी काहीतरी बोलायचं आहे, उद्या कॉलेजमध्ये बोलते. तर Ayush रिप्लाय करतो, काय झालं प्लीज हे तरी सांग ना, मला खूप टेन्शन येत आहे, प्लीज सांग ना गं. Avni बोलते, मला असं वाटतं की हे सर्व आपण आत्ता बंद केलं पाहिजे, ह्याच विषयावर मला बोलायचं आहे. तर Ayush बोलतो, काय हे असं कसं म्हणू शकतेस ग तू, असं का करत आहे तू, प्लीज सांग ना नीट मला. Avni बोलते, उद्या बोलते मी ह्या विषयावर, हां ठीक आहे. तर Ayush ठीक आहे बोलतो. Ayush खूप टेन्शनमध्ये येतो आणि पूर्ण रात्र झोपत नाही, सतत विचार करत असतो Avniबद्दल. Avni पण रात्रभर झोपत नाही आणि ती एकाच विचारांमध्ये असते की हा Ayush तर बाकी मुलासारखा नसेल ना, मी काही चुकीच्या मुलासोबत तर नाही आहे ना. Next part is coming soon guys. आता काय पुढील पार्टमध्ये बघायला मिळणार की ती Avni आता Ayushला बोलणं बंद करते की काय, आणि जर असं काही झालं तर त्या दोघांचं काय होणार. रायटर आहे ShubhWasekar. हम्म.